पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी शहरातील परिचारक विरोधी गटातून एकीची वज्रमूठ बांधण्यासाठी बैठकीचं सत्र पाहावयास मिळालं आहे. यातून पुढे विठ्ठल परिवारातील जवळपास सर्वच नेते एकत्र आल्याचं दिसून आलं. तर नुकतीच भगीरथ भालके यांच्या निवासस्थानी नगरपालिकेसाठी इच्छुक असलेल्या शहरातील समर्थकांच्या मुलाखतीही पार पडल्या. यावेळी भगीरथ भालके, मनसे नेते दिलीप धोत्रे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे उपस्थित होते. मात्र या मुलाखतीवेळी आमदार अभिजित पाटील हे उपस्थित नसल्यामुळे आमदार अभिजित पाटील यांच्यावर भाजपचे नेते मंडळीकडून दबाव येत आहे आणि यातूनच ते पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीपासून दूर राहणार असल्यामुळे या मुलाखतीला उपस्थित राहिले नाही अशी चर्चा सुरू झाली आहे. अशातच काल आमदार अभिजित पाटील यांनी मुंबई येथे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेतल्याचं दिसून आलं. यातून या चर्चेला आणखी बळ मिळाल्याचं म्हटलं जात आहे. मात्र या चर्चेमुळे विरोधी गटात अस्वस्थता निर्माण झाल्याची असतानाच मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी याबाबत खुलासा करत आम्ही सगळे एकत्र आहोत, कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं आहे.
जय Maharashtra. पंढरपूरची नगरपालिकेची निवडणूक आम्ही सगळेजण या ठिकाणी आघाडी करून लढवत आहोत. त्यामध्ये आमदार अभिजित पाटील साहेब, भगीरथदादा भालके साहेब, कल्याणराव काळे साहेब, मी स्वतः दिलीप बापू धोत्रे, त्याचबरोबर अनिलदादा सावंत साहेब, महेश नाना साठे, गणेश पाटील, युवराजदादा पाटील, वसंतनाना देशमुख आम्ही सगळेजण एकत्र येऊन या ठिकाणी आमच्या बैठका झाल्या, चर्चा झाल्या आणि आम्ही सगळेजण अतिशय ताकदीनं या ठिकाणी पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहोत आणि सर्वच जण या ठिकाणी एकत्र आल्यामुळं अभेद्य या ठिकाणी आघाडी झाल्यामुळं काही लोक या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये अफवा पसरवण्याचं सध्या काम करत आहेत. अशा अफवांना कोणी बळी पडू नका, कारण आपली सगळ्यांची एकजूट काही लोकांना त्या ठिकाणी बघवत नाही आणि त्यामुळं जाणून बुजून काही लोक या ठिकाणी अफवा पसरवण्याचं काम करतायत. परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण एकत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाऊन पंढरपूर शहराचा विकास या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे आणि पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी पंढरपूर शहरातील सर्वच वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र या ठिकाणी या आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील, आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. या माध्यमातून मी पंढरपूर शहरातील सर्वच नागरिकांना आवाहन करतोय की आपल्या पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांना अतिशय चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा मिळण्यासाठी सर्वांनी आमच्या या आघाडीला पाठिंबा द्यावा, आशीर्वाद द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि आम्ही सगळेजणच एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जात आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.